हॅलो एव्हरीवन, तर आज खूप दिवसानंतर मी पुन्हा एकदा तुमच्यासोबत व्लॉग घेऊन आलेली आहे आणि आज माझ्यासाठी खूप स्पेशल डे आहे. आज आहे माझ्या भावार्थचा बर्थडे. माझ्याकडून जेवढं शक्य होणार आहे तेवढं मी माझ्या मुलासाठी करत आलेली आहे आणि इथून पुढेही कायम करत राहणार आहे. ऑफकोर्स प्रत्येक पॅरेंट आपल्या मुलासाठी करत असतं आणि सिंगल पॅरेंट आहे म्हणून काय झालं, पण मी स्टील जे बेस्ट आहे, बेस्ट टू बेस्ट मी माझ्या मुलाला देत राहणार आहे. तर आता आम्ही करत आहोत मिड नाईट सेलिब्रेशन. सो छोटंसं सेलिब्रेशन आहे. केक घेऊन आलेली आहे मी आणि केक कट करणार आहे. तर आता आम्ही कट करणार आहोत केक. हॅलो भावार्थ, झोपलं होतं पिल्लू? Happy birthday. Cake cut करूया. तर आज भावार्थाच्या बर्थडेला आहे सॅटर्डे आणि सॅटर्डे भावार्थाच्या स्कूलला सुट्टी असते. सो आम्ही फ्रायडेलाच स्कूलमध्ये चॉकलेट सगळ्या फ्रेंड्सला दिलेले आहेत, है ना भावार्थ? सो कसं वाटलं आज तुला?
मस्त.
आजपासूनच बर्थडे स्टार्ट झाला असं वाटलं ना? Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Bhavarth. तर वाढदिवसाच्या दिवशी भावार्थने इथे केलेली आहे सुंदर अशी अधिष्ठानाची पूजा, जी की भावार्थ अगदी 7 वर्षाचा असल्यापासून आवडीने करतो आणि खरंच खूप छान प्रकारे करतो. तर त्या बाबतीत मी स्वतःला खूप ब्लेस फील करते की भावार्थला या गोष्टींची खूप आवड आहे आणि अगदी लहानपणापासून आहे आणि ती असलीच पाहिजे. तर बाकी मी काही शूट नाही केलं आणि संध्याकाळी आम्ही दोघांनी मिळून झटपट असं हे सिम्पल डेकोरेशन केलेलं आहे आणि भावार्थला छान फील करून द्यायचं होतं मला, म्हणून मी त्याच्या फ्रेंड्सला फक्त त्याला सांगितलं की इन्व्हाइट कर आणि आपण सिम्पल असा बर्थडे तुझा नक्की सेलिब्रेट करूया. तर लहान मुलांना कसं त्याच्यामध्येच आनंद मिळतो. तर जसं मी काल सांगितलं, आज आहे भावार्थाचा बर्थडे आणि मी अशा पद्धतीने सिम्पल असं डेकोरेशन केलेलं आहे आणि मी अशा पद्धतीने मस्त रेडी झालेली आहे. इथे आलेली आहे मम्मी आणि पप्पा देखील आलेले आहेत, भावार्थाचे फ्रेंड्स सुद्धा आलेले आहेत.
हाय.
से हाय.
हाय.
क्या खेल रहे हो आप?
Pokemon cards.
Pokemon
Wow.
यहाँ पर जिस बहुत लोगों को नहीं आता है.
हम लोग पोकेमॉन कार्ड्स खेल रहे हैं.
भावा सिखाएगा, बर्थडे बॉय सिखाएगा.
हाँ, नहीं सिखाएगा.
देखना नहीं है, जो भी फर्स्ट आएगा वो डाल.
तू डाल, तू डाल.
हाँ, तू डाल. अभी इससे ज्यादा आया ना तेरा फर्स्ट में तो वो तू जीत जाएगा. वो तेरा कार्ड इधर नहीं आएगा. ये देख, इक्वल है ना, इक्वल होगा वो बीच में रखा जाएगा.
और अगर इक्वल होने के बाद?
हाँ.
नहीं, छोड़, डाउट था, छोड़. हाँ, डाल. नेक्स्ट कौन है? जॉय.
तुम दोनों डालो.
ए रुक, पहले जॉय को डाल. हाँ, तू डाल.
ए इधर.
ए, इधर डाल के देख रहे हैं.
320 ले ले भाई.
ए भाई, ये भाई.
डाल भाई.
हाँ भाई.
अमीरी अमीरी मेरे पास.
अभी सब जन ना भावार्थ के बारे में मुझे बताएंगे कि भावार्थ खेलते टाइम और ऑल टाइम कैसे, भावार्थ एज अ फ्रेंड कैसा आपके साथ है?
अच्छा है.
हाँ, और?
अच्छा है, अच्छा.
इसको राइडिंग करना
बहुत बातें करता है.
हाँ?
अच्छा लगता है.
लेकिन हम लोग
इसको क्रिकेट खेलना बहुत पसंद करता है साइकिल के ऊपर.
इसको इतनी अच्छी नहीं आती थी, पर हमारे बिल्डिंग में ऐसी टेस्ट मैच रखा था, सबके बीच में थर्ड आया. पूरा जीत के. इससे नहीं, किसी
और भावार्थ को पेंटिंग का भी बहुत शौक है.
हाँ, अभी भी देखो, बहुत अच्छा, बहुत अच्छा डांस किया उसने.
है ना?
दिखाना जाए.
और जॉय क्या, जॉय का अरे जॉय जॉय बहुत व्हीली मारता है और बहुत
बाद में, अभी
इसको क्रिकेट में बहुत इंटरेस्ट है.
साइकिल से और स्टंट मारता रहता है.
फुटबॉल. इवन फुटबॉल में भी है.
इसको ये फुटबॉल जाता है स्कूल.
इसलिए मैंने आज केक का थीम भी फुटबॉल का ही रखा है.
डाल.
चलो डाल.
काय चालू आहे? चालू आहे त्यांचं खेळायचं इकडे.
अरे
ये अप्पू.
अरे तू है.
तर इथे मम्मीने केलेली आहे पावभाजी, जी की लहान मुलांना आणि सगळ्यांनाच खूप जास्त आवडते. आणि त्याचबरोबर इथे मम्मीने केलेलं आहे ताट रेडी. कोथिंबीर कापून ठेवलेली आहे आणि लिंबू देखील कापून ठेवलेलं आहे. आणि इथे पप्पांनी आणलेली आहे गरम गरम जिलेबी आणि इथे आणलेले आहेत पाव. तर इथे भावार्थ आणि त्याचे फ्रेंड्स खूप मस्त अशी बर्थडे पार्टी एन्जॉय करत होते आणि लहान मुलांना याच्यातच खूप आनंद होतो की त्यांच्या फ्रेंड्सने आपल्या बर्थडेला यावं आणि छान छान गिफ्ट्स आपल्याला मिळावेत आणि ते ओपन करण्यासाठी सुद्धा सगळी लहान मुलं खूप जास्त एक्सायटेड असतात आणि भावार्थाचं पण तसंच आहे. सो त्यांना अशी बर्थडे पार्टी केलेली खूप जास्त आवडते.
आणि इथे सगळेजण खूप एक्सायटेड आहेत केकची थीम पाहण्यासाठी. तर मी त्यांना तशी थोडीशी आयडिया दिलीच होती की मी फुटबॉलच्या थीमचा केक ऑर्डर केलेला आहे. ते अगेन सरप्राईज नाही राहू शकलं. आणि भावार्थच्या सगळ्या फ्रेंड्सला केकची ही थीम खूप जास्त आवडली. आणि त्यानंतर इथे माझी मम्मी भावार्थला औक्षण करते. आणि त्यानंतर आता रेश्मा भावार्थला औक्षण करते. ज्यांना कोणाला माहीत नसेल, रेश्मा माझी कझिन सिस्टर आहे. आणि त्यानंतर इथे माझी आत्या भावार्थला औक्षण करते. आणि आता इथे मी भावार्थला औक्षण करते.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to your Bhavarth. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday.
अरे वा.
अरे
तुझी फाशी काय?
ठीक है, हम लोग गए थे उधर, एक मिस का
यूट्यूबर है ना? ए, आर्यन, आर्यन, ऐसे मेकअप करेगा?
बाबा.
Happy birthday.
चालू
क्या बर्थडे से बोला तो?
झालं झालं, अरे झालं.
हो गया, हो गया. अच्छा.
हाँ.
हमेशा नोट निकलता है.
Thank you.
सोडत नाही. ए, हार्ट बन गया, ये हार्ट बन गया. जा पटकन. ए, जा. नहीं नहीं, अरे तुम लोग जाना नहीं, जाओ. ए, जा परी, जा. जाओ रे, कंपटीशन नहीं हो रहा है.
बोल, thank you बोल.
जा भाई.
हो गया.
बताया था कि नहीं?
हॅपी बर्थडे. तू तुझ्या आवडीचं घे. छान.
नहीं,
आता तू गोदी में बैठा.
जगह बना रे, जगह.
तर इथे सगळ्यांनीच भावार्थचा बड्डे छानपैकी असा एन्जॉय केलेला आहे. फक्त भावार्थचा मामा ऑफिसवरून लेट आला आहे, त्याच्यामुळे तो तुम्हाला व्हिडिओमध्ये नाही दिसणार. पण नंतर भावार्थला घेऊन जाऊन त्याने खूप छान छान असे गिफ्ट्स आणलेले आहेत त्याच्यासाठी, त्याच्या आवडीचे. आणि अशा पद्धतीने भावार्थला खूप छान वाटलं की सगळे त्याच्या बड्डेसाठी होते. सो फायनली आजचा दिवस खूप छान गेलेला आहे, मस्त सेलिब्रेशन झालं. आणि भावार्थ, कसं वाटलं तुला? तुझे सगळे फ्रेंड्स आले होते बर्थडेला.
खूप मज्जा आली.
हां, आणि?
आणि आम्ही पोकेमॉन कार्ड्स खेळलो, केक कटिंग केली, बोललो, खूप मज्जा आली आज.
So happy?
Yes. Mummy, तुला thank you मला डे स्पेशल करण्यासाठी.
सो चला मग, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. So be happy and be bright.
Bye.